कशेळे-नेरळ राज्यमार्ग रस्त्याची अवस्था मागील काही वर्षात खराब झाली होती. बारा किलोमीटर लांबीच्या या रस्त्यावरील अवघड वळणे कमी करण्याचे आणि तीव्र उतार कमी करण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने मंजूर केले आहे. तब्बल तीन कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. स्थानिक रस्त्याची कामे ही स्थानिक ठेकेदार यांच्याकडून केल्याने लवकर खराब होतात अशी ओरड गेली अनेक वर्षे केली जात आहे. त्यामुळे बाहेरील ठेकेदारांना कामे द्यावीत अशी मागणी मागील दोन वर्षे मान्य झाल्याचे दिसून येत आहे. कशेळे-नेरळ मार्गावरील रस्त्याचे काम ठाणे येथील ठेकेदार कंपनी करीत आहे. त्याचा प्रत्यय कशेळे-नेरळ रस्त्याचे सुरू असलेले काम यावर स्पष्ट होत आहे. या रस्त्यावरील चार ठिकाणी असलेले मोठे उतार हे कमी करण्यात येत आहेत. त्याचवेळी काही ठिकाणी असलेले वळणे याची तीव्रता देखील कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या रस्त्याचे काम करताना ठेवण्यात आलेला दर्जा लक्षात घेता आणि कामे ही निवेदनप्रमाणे व्हावी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचे अभियंते हे रस्त्यावर बसून काम पाहत आहेत. त्यामुळे मे महिन्यापूर्वी किमान कशेळे-नेरळ रस्त्यावरील सात किलोमीटरचा भाग चांगला होईल असा दावा केला जात आहे. मात्र याच रस्त्यावर दोन वर्षापूर्वी रस्त्याच्या काही भागात डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र त्या भागात लगेच निर्माण झालेली खड्डे यामुळे रस्त्याच्या कामाचा दर्जा कसा होता हे दिसून येत आहे. त्यामुळे नव्याने करण्यात येत असलेल्या रस्त्याबद्दल समाधान व्यक्त होत आहे. Sahaj Samachar करिता दीपक पाटील, कर्जत.